मनुष्य हा प्राणी भावना, वेदना, संवेदना, थोडीशी अक्कल हुशारी जास्त, असं सर्व घेऊन जन्माला आला. आणि मग त्यांनी कधीपासून सुरू झाली या अशा गोष्टींची सुरुवात कधी झाली, हा तसं पाहिलं तर संशोधनाचा विषय. कोणत्या गोष्टीबद्दल बोलतोय मी? जातीपातीचं राजकारण आणि जातपात पाळणं हे नक्की कधी सुरू झालं? आता या खोलात आपल्याला जायचं नाही आहे. समाजामध्ये एखादी खूप प्रशंसनीय घटना जेव्हा घडते तेव्हा खूप मोठी सामाजिक क्रांती होण्याची ती नांदी ठरू शकते. अशी घटना नेवासा तालुका, सौंदाळे गाव, सौंदाळा, नेवासा, अहिल्यानगर जिल्हा इथं घडली आहे. या सौंदाळा या गावानी पूर्ण गाव जातमुक्त केलं आहे. म्हणजे तिथल्या लोकांनी मानव हीच माझी जात असं ब्रीद स्वीकारलं आहे. आरगडे नावाची एक व्यक्ती अंधश्रद्धा निर्मूलन समितीचं काम करणारी त्या गावात राहत होती. महात्मा ज्योतिबा फुले यांना मानणारी एक व्यक्ती त्या गावाची रहिवासी आहे आणि त्यांच्या विचारांचा पगडा त्या आरगडेंचे चिरंजीव जे आत्ता सरपंच आहेत, शरद आरगडे, यांच्या विचारांवर या विचारांचा पगडा नक्कीच आहे आणि त्यामुळंच त्यांनी एक ठराव केला. ग्रामपंचायतीने ग्रामसभेत एक ठराव केला. तो ठराव असा होता की याच्या पुढे आपल्या गावात कोणीही जात पात पाळणार नाही, प्रत्येकाची जात मानव जात, असा ठराव केला आणि तो संमत पण झाला. खूप मोठी क्रांती आहे ही समाजासाठी. संविधानाने घालून दिलेली आपल्याला स्वतंत्रता, समता, बंधुता ही जी काही नियमावलीची चौकट आहे त्या चौकटीला बळकटी देणारा हा एक क्रांतिकारक निर्णय असंच मी तरी मानतो. दोन हजार पाचशे साधारण साधारण अडीच हजारची लोकसंख्या असलेलं हे एक छोटंसं गाव आणि त्याच्यामध्ये क्रांतिकारी बदल घडवणारे हे शरद आरगडे हे सरपंच खरोखर कौतुकास पात्र आहेत. सोपा निर्णय नाही आहे हा.
मग हा निर्णय, हा ठराव ज्या दिवशी झाला त्या दिवशी सगळ्या गावांनी ठरवलं की पंधरा लोकांनी, निरनिराळ्या जाती धर्माच्या लोकांनी रक्तदान करायचं. सगळ्यांचं रक्त लालच आहे. सगळ्यांचं रक्त बाटलीमध्ये ठेवल्यानंतर अगदी तुम्ही पाहता एक समान असतं. आणि मग त्यांनी या पूर्ण गावाला संदेश दिला, जेव्हा आपल्या सगळ्यांच्या धमन्यांमधनं एकच रक्त वाहतं तेव्हा आपल्या सगळ्यांची जात एकच, ती म्हणजे मानव. या जातीपातीचं राजकारण जर वाढत गेलं तर या देशाला उद्ध्वस्त करण्यासाठी कोणत्याही शत्रूची गरज नाही, आपापसातली भांडणच या देशाला सुद्धा संपवून टाकतील आणि एक दिवस हा वाईट दिवस उजाडेल याची जाणीव आम्हाला या सौंदाळा गावाला जास्त लवकर झाली आहे आणि आम्ही पाऊल उचललं, इतकंच ते सरपंच सांगतात. याच्या पुढेही जाऊन ते विनयशीलतेने सांगतात की आदर्श गाव ही संकल्पना राबवताना कितीतरी गावं या स्पर्धेमध्ये उतरतात, पण प्रत्येक गाव काय आदर्श होऊ शकतं का? नाही होत. ठराविक गावांना तो आपण पुरस्कृत करतो. ठराविक गावं ठराविक नियमांची अतिशय योग्यरित्या अंमलबजावणी करतात आणि आदर्श गाव हा पुरस्कार पटकवतात. त्यामुळं अरगडे सरळ सांगतात की देशाला येऊ घातलेला जो धोका आहे त्याची जाणीव आम्हा ग्रामस्थांना झाली. याचा अर्थ असा नाही आहे की जादूची कांडी फिरवल्याप्रमाणे धडाधड आजूबाजूची सगळी गावं आपल्या या भारत देशातल्या प्रत्येक गावात ही लाट पसरेल असं बिलकुल समजू नका. अतिशय योग्य आहे, कारण अहो ही मानसिकता तयार होण्यासाठी सुद्धा ना वेगळं मन लागतं. नाहीतर तुम्ही आम्ही आज पाहतो कुठे रस्त्यात भेटला ना तर पहिल्यांदा आडनावावरनं जातीपातीचा अंदाज घेऊन मग हळूहळू बोलायला सुरुवात करणारी सगळी मंडळी आपल्या अवतीभोवती आहेत. मग एकदा बोलायला सुरुवात झाली की तुमची जात कशी फितूर आणि इतरांची जात आमची जात कशी वर्चस्व गाजवणारी आणि कसा त्यांनी महाराष्ट्र वाचवला, कसा देश वाचवला आमच्या जातीने, या टिमक्या मारायला लोक तयार. वास्तविक पाहता कोणी एक्स वाय झेड पर्सननी कोणत्या जातीत जन्म घेतला, कोणत्या घरात तो जन्माला आला, याच्यामध्ये त्याचं कर्तृत्व शून्य असतं. पण हे कितीही पुस्तकं शिकली, कितीही क्वालिफाईड झाला माणूस, तरी हा कन्सेप्ट मानायला तो लवकर तयार होत नाही. स्वतःच्या जातीभिमान आणि धर्माभिमानाच्या त्या कवचामधून बाहेर येऊन एक माणूस म्हणून जगण्याचं खूप कमी लोकांमध्ये धारिष्ट्य आहे.
म्हणूनच महात्मा ज्योतिराव फुले यांच्या विचारांचा पगडा असलेल्या काही रहिवासी या सौंदाळे गावात आहेत आणि त्यांच्या या विचारांचा पगडा या सगळ्या ग्रामस्थांवर आहे आणि म्हणून अशी काही नियमावली त्यांनी तयार केली. तुम्हाला पटणारसुद्धा नाही असे काही नियम त्यांनी बनवलेत. पहिला नियम, गावामध्ये जर कोणी विधवा झाली आणि तिच्या जर मनात असेल पुनर्विवाह करायचा तर तिला पुनर्विवाहासाठी प्रोत्साहित केलं जाईल आणि त्यासाठी अकरा हजार रुपये मदत निधी, मदत म्हणजे ना परतावा मदत, असा निर्णयसुद्धा या ग्रामस्थांनी घेतला. शरद आरगडे यांचं लाख लाख मी अभिनंदन करतो. त्यांनी घेतलेल्या या ठरावाच्या सोबतच्या सर्व निर्णयांचं मी तर खूप खूप अभिनंदन करतो, मनपूर्वक अभिनंदन करतो. एक चांगली वाट तुम्ही या गावखेड्यात राहणाऱ्या लोकांसाठी तुम्ही बनवून ठेवली आहे. दुसरा नियम त्यांनी केला की बायकांना जे अलिप्त अलिप्त ठेवलं जातं ते त्यांना समाजामध्ये मिसळण्याचा आणि त्यांना बहुमान देण्याची सुरुवात या सौंदाळा गावाने केली. ती म्हणजे ध्वजवंदनासाठी बायकांना प्रोत्साहित केलं, त्यांना संधी दिली. ज्या वृद्ध अशा बायका आहेत त्यांना रक्षाबंधन आणि भाऊबीजेला हजार हजार रुपयाची भेट दिली. गावामध्ये एकमेकांमध्ये जी भांडणं होतात त्या भांडणाच्या वेळेस जो काही शिवीगाळ होते, पूर्वी आता जातमुक्त गाव होण्याच्या आधी जातीपातीवरनं शिव्या दिल्या जायच्या आणि मग ॲट्रॉसिटीसारखे खटले दाखल व्हायचे. विनाकारण पोलीस चक्कर, अमुक तमुक, कोर्ट कचेरी यामध्ये ग्रामस्थांचा वेळ जायचा आणि क्रयशक्तीचा ऱ्हास व्हायचा. हे या हुशार सरपंचांच्या लक्षात आलं आणि त्यांनी शिवीगाळ पूर्णपणे बंद करण्याचा नियमावली पण केली. त्यातल्या त्यात आईवरून शिवी दिली तर पाचशे रुपये दंड असा त्यांनी नियम केला. अर्थात कोणताही नियम कोणीही मोडला तर लगेच ग्रामसभेत त्याच्या विरुद्ध ठराव केला जातो आणि त्याला दंडाची रक्कम भरण्यास प्रवृत्त केलं जातं. आता ते सरपंच सांगतात आत्तापर्यंत हा ठराव झाल्यानंतर, शिवीगाळीचा ठराव केला त्या दिवसानंतर तेरा जणांनी आईवडिलांवरनं शिवी दिली, त्यामुळं त्यांना पाचशे पाचशे रुपये दंड केल्याचं ते सांगतात आवर्जून. एक सौहार्दाचं वातावरण पूर्ण गावात निर्माण झालेलं आहे. कोणीही आता आपापली जात सगळे विसरून जातील काही दिवसांनी आणि मानव ही एकच आमची जात असा संदेश त्यांनी या आपल्या सौंदाळा गावातून या नेवासा तालुकाभर नाही अख्ख्या महाराष्ट्रभर या ठरावाची चर्चा आहे. आणि खरोखर मला तर हा ठराव आणि हे जे काही वागायचं त्यांनी ठरवलं आहे हे अतिशय प्रशंसनीय आहे.
स्वातंत्र्य मिळाल्यानंतरचा मी तर समजतो हा एक खूप मोठा क्रांतिकारक निर्णय या गावाने घालून दिला आहे. शरद आरगडे यांचं पुन्हा पुन्हा कवी प्रवीण शो यूट्यूब चॅनलतर्फे लाख लाख अभिनंदन. दुसरा एक त्यांचा क्रांतिकारक नियम म्हणजे ऊस लागवडीचं जे क्षेत्र होतं ते दोनशे हेक्टरचं होतं, पण जसं त्यांनी विहिरीचं पुनर्भरण सुरू केलं आणि पाणी अडवा आणि पाणी जिरवा या स्कीममध्ये ग्रामस्थांना त्याचं महत्त्व पटवून देण्यास सुरुवात केली, तसं हे ऊस लागवडीचं क्षेत्र चारशे हेक्टरवर पोहोचलं असंही ते अभिमानाने सांगतात. अर्थात पाणी अडवा पाणी जिरवा ही जी स्कीम होती ती यशस्वी झाल्यामुळं गवताची कुरणंसुद्धा गावाच्या आसपास वाढली आणि मग पशुसंवर्धन याच्यासाठी सुद्धा प्रत्येक शेतकरी इच्छुक झाला आणि करायला लागले पशुसंवर्धन. पशुपालनाचा तो एक शेतीला जोडधंदा म्हणून या गावामध्ये क्रांती घडली आणि त्याच्यातसुद्धा भरघोस वाढ झाली. पिकं नेहमीची तर ते घेतच होते. ऊसाचं पीक वाढत गेलं, कांदा हे पण पीक ते घेतात, इतर जी काही पिकं घ्यायची ती तर चालूच आहेत. एकंदरीत शेतकऱ्यांची मानसिकता बदलण्यामध्ये शरद आरगडे यशस्वी ठरले आणि गावामध्ये एक शांतीचं वातावरण निर्माण करण्यासाठी त्यांनी कुठलीही तेढ राहू नये कोणाच्या मनात म्हणून पूर्ण गाव जातमुक्त केलं. भारत देशातलं एकमेव गाव ज्यांनी ग्रामसभेच्या जे काही एकोणीसशे अठ्ठावन्न साली ग्रामपंचायतीचे अधिनियम तयार झालेत त्या नियमाच्या अनुसार गावाच्या आणि समाजाच्या हिताचे निर्णय घेण्याचा जो काही एक अधिकार, सर्वाधिकार ग्रामसभेला असतो, ग्रामपंचायतीला असतो, त्या अधिकारांचा वापर करत कायद्याच्या चौकटीत, नियमाच्या चौकटीत बसून त्यांनी हा निर्णय घेतलेला आहे. त्यामुळं उगीचच कोणी चार लोक एकत्र आले आणि त्यांनी अडीच हजार लोकांवरती कोणता निर्णय थोपवला असं नाही आहे. सगळं काही रीतसर केलेलं आहे त्यांनी. आता मग गावाची अजून सर्वांगीण प्रगती करायची असेल तर काय केलं पाहिजे हा विचार करून त्यांनी शाळेकडे लक्ष दिलं. गावामध्ये जी शाळा आहे त्या शाळेमध्ये आज ते अभिमानाने सांगतात की डिजिटल फलक आम्ही वापरतो विद्यार्थ्यांना शिकवण्यासाठी. खडूफळा कधीच इतिहास जमा झाले आमच्या गावातून असंही ते अभिमानाने सांगतात. मुलांना वाचनाची आवड लागण्यासाठी लायब्ररी खूप सुंदररित्या बनवली आहे. त्यामुळं मुलांचं ज्ञानार्जन करण्याची प्रवृत्ती ही वाढत गेली आहे. अर्थात शाळेचा बौद्धिक विकाससुद्धा त्या आपोआप गावाचा बौद्धिक विकास ठरतो. त्यामुळं गावामध्ये बौद्धिक विकास पण झालेला आहे.
मुलांनी मोबाईलच्या आहारी जाऊ नये म्हणून त्यांनी अजून एक नियम बनवला की संध्याकाळी त्या ग्रामपंचायतीतर्फे एक भोंगा वाजतो जो गावभर ऐकू जातो आणि मग त्या भोंग्यानंतर दोन तास कोणीही मोबाईल वापरत नाहीत. विद्यार्थी सगळे आपापल्या अभ्यासात गर्क होऊन जातात. अतिशय स्पृहणीय असा हा निर्णय. मोबाईलच्या बाबतीतला निर्णय आपण दुसऱ्या एका गावाचा ऐकलेला आहे. त्यामुळं हा अतिशय चांगला बदल समाजामध्ये घडतोय. त्यातल्या त्यात तुमच्या आणि आमच्या अंगातून वाहणारं रक्त जर एकाच प्रकारचं आहे, एकाच रंगाचं आहे, तर आपण आपल्या रंगरूपावरून का बरं जातीपातीवरून एकमेकात भांडायचं आणि देशाची वाट लावायची? हा प्रश्न आम्ही सोडवला आहे. ही क्रांती आमच्या गावापासून सुरू केली आम्ही. आमचं असं म्हणणं नाही आहे की कोणी लगेच फटाफट आमचं अनुकरण करावं, पण हा बदल नक्कीच हळूहळू लोकांना आवडायला लागेल आणि मग देश आपला एका वेगळ्या लेवलवर पोहोचेल. म्हणजे जी भीती आत्ता आम्हाला वाटते की अरे आपल्या भारत देशाला पाकिस्तान आणि चीनपासून धोका कमी आहे, पण इथं राहणाऱ्या लोकांची एकमेकांमधली जी मानसिकता बदलत चालली आहे ना जातीपाती धर्मावरून, ती आपला सर्वनाश करू शकते, याची जाणीव आम्हाला झाली आणि आम्ही पाऊल उचललं. शरद आरगडे, सरपंच, सौंदाळा गाव, नेवासा तालुका, अहिल्यानगर. कोणाला भेटावंसं वाटलं, त्या ग्रामपंचायतीत जाऊन त्यांचं अभिनंदन करावंसं वाटलं, जरूर अभिनंदन करा, कारण हा निर्णय हा साधा नाही आहे. एक पराकोटीचा निर्णय घेताना त्यांना कोणत्या कोणत्या अडचणींचा सामना करावा लागला असेल याची जाणीवसुद्धा आपल्याला थोडा विचार केला तर होते. त्यामुळंच अतिशय महत्त्वाचा क्रांतिकारक निर्णय पुन्हा एकदा मी तसंच मेन्शन करतो आणि हा निर्णय घेण्यासाठी शरद आरगडे यांची साथ निभावलेल्या त्या ग्रामपंचायतीच्या सर्व सदस्यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो. त्या ग्रामस्थांना तो ईश्वर नक्कीच असं वागण्याची ताकद देईल आणि खरंच या धर्तीवर जर मानव ही एकच जात, प्रत्येक व्यक्ती हा मनुष्य आहे, मानवजातीत जन्माला आलाय, त्यामुळं सगळे एका प्लॅटफॉर्मवर जर आले तर मात्र मला असं वाटतं की सोन्याचे दिवस पुन्हा येतील भारत देशाला. असं मी माझं मत व्यक्त करण्यासाठी कुठेही मला भीतीसुद्धा वाटत नाही. त्यामुळंच मी खुल्या मनाने, खुल्या दिलाने शरद आरगडे यांचं लाख लाख अभिनंदन करतो. पुन्हा एकदा ग्रामस्थांना लाख लाख शुभेच्छा अर्पित करतो. हा तुम्ही बनवलेला नियम, हा ठराव हा असाच अबाधित राहावा आणि तुमचं सुधारलेलं गाव पाहून इतर गावांनी अनुकरणप्रियता त्यांच्या मनात उत्पन्न व्हावी आणि अशीच गावाच्या गावं जातीमुक्त होऊन हा लोंढा, हा एक ट्रेंड सध्याचं जे असतं ना ट्रेंडिंग, त्याप्रमाणे हा ट्रेंड शहरामध्ये पण घुसावा आणि हळूहळू पूर्ण भारत देशातच असा ठराव व्हायला हरकत नाही असं मला वाटतं. गोष्ट अवघड आहे, पण सुरुवात तरी झालेली आहे अहिल्यानगर जिल्ह्यातल्या या नेवासा तालुक्यातल्या सौंदाळा गावातनं. पुन्हा एकदा ग्रामस्थांचं अभिनंदन, सरपंचांचं अभिनंदन आणि त्यांना तो ईश्वर नक्की शक्ती देईल यासुद्धा सदिच्छा व्यक्त करून थांबतो.